ओ ओ, काय दिवस रात्र मोबाईलच बघत बसायचंय का?
अगं दिवस रात्र बघतोय का मी मोबाईल? हा 5 मिनिटं बसलोय ना आता.
हा माहिती आहे तुमची 5 मिनिटं. जरा कुठंतरी जाऊन कामधंदा करा. हा पैसे कमवून आणायची अक्कल आहे का नाही थोडीशी तुम्हाला?
काम धंदा करा म्हणजे काय फुकट बसून खातोय काय घरात मी? का बाहेरची लोक येऊन देतात आपल्याला खायला?
तेवढ्यावर भागतंय का पण? हा हे असलं घर, घरात एक सामान नाही धड, अंगावर दागिने नाही, आणि म्हणे फुकट खातोय का आपण? अहो जरा चांगलं काहीतरी कमवून आणावं, माझ्यासाठी काहीतरी करावं. अहो बाजूच्यांचं बघा, बाजूच्यांचं कशाला, तुमच्या भावाचं बघा ना, लहान असून किती तरक्की करतोय. स्वतःच्या बायकोला इकडं फिरवायला नेईल, तिकडं फिरवायला नेईल, तिच्यासाठी दागदागिने करन, साड्या घेईन, आणि तुम्ही काय करता?
म्हणजे तुलाच बोंबलत हिंडायला आवडतंय म्हण की सरळ, आहे की नाही?
बोंबलत म्हणजे मला वाटत नाही का माझा संसार चांगला झाला पाहिजे म्हणून?
संसार कशाचा चांगला? कपडे घालायचे, दागिने घालायचे आणि बोंबलत हिंडायचं, तेच पाहिजे ना तुला.
अहो घरच्यासाठी वस्तू पण घ्या की, मी काय माझ्यासाठीच म्हणते का?
हा तुझं बोलायला काय जातंय? वस्तू महाग किती आहेत आणि वस्तू घेतल्या म्हणजे झालं, शेजारणीला दाखवायच्या आम्ही हे घेतलंय, आम्ही ते घेतलंय.
मी नाही दाखवत फिरत, पण मला वाटतं आपल्याकडे सगळं राहावं म्हणून.
आपल्याकडे सगळं राहावं. तुला तरी ना कष्ट करायला का होतं, जा ना कुठं तरी कामाला. मग
आणि घरचं कोण करतंय मग? हा
घरचं काय, घरचं केलं म्हणजे झालं का सगळं? बाहेर पण कामाला जात जा कुठं तरी.
पहिले तुम्ही जा आणि ते एवढंसं कमवून आणि सांगते 10 गोष्टी.
काय 10 गोष्टी ग, आणि एवढूस कमवून वाटतंय ना तुला तर तुझं तू कमव. लागली मला सांगायला.
ऐका, गेले उठून. माहिती आहे ना कसल्या डोक्याचा आहे तर कधी ऐकणार नाही माझं. एक गोष्ट चांगली सांगायला गेली ना का उलट माझ्यावरच. कंटाळा आलाय मला यांचा.
काय झालं ताई, अशी कोण एकटी एकटी बसली?
काय नाही ग, सहजच बसली होती.
हा का?
हम्म.
हे बघ ना, मला यांनी केलंय. कसं आहे?
हम्म. तुझ्याच पसंतीचा आहे ना?
नाही ग, त्यांनी त्यांच्या मनाने आणले, झाले 2-3 दिवस आणून. आणि मी तुला म्हणलं दाखवीन दाखवीन, पण मग ते राहूनच गेलं दाखवायचं.
हम्म. हम्म, चांगलं आहे की.
आवडलं तुला?
आता तर तुला आवडलंय, तुझ्या आवडीने तू घेतलंयस, मला काय विचारते?
अगं तसं नाही, तुला जास्त कळतं ना याच्यातलं, म्हणून म्हणलं मग कसं वाटतंय, नाहीतर मग बदली करून आणायला.
मला कुठं कळतंय? कळतंय तर तुला, म्हणून म्हणून तर तू चांगला पोरगा निवडून लग्न केलंयस ना. नाही तर माझ्यासारखं काय रिकाम टेकड्याच्या हाती लागली मी आणि करून घेतलं सगळ्याची बरबादी.
अगं असं थोडं आहे, आता दाजींचाच भाऊ होता म्हणून मग आता दिलंय घरच्यांनी करून.
बरं झालं.
असं कोण बोलती पण तू?
असं काऊन बोलती म्हणजे आता काय बोलली मी?
असं चिडल्यावानीच बोलते तू तर.
मी काय तुला बोलले का? मी आपली गप बसली होती, तू झाली आणि आपलं सांगायला लागली.
अगं पण मला वाटलं माझ्या बहिणीला सांगावं म्हणून, म्हणून तर आले ना. कुठं दुसरीकडे गेले सांगायला तेव्हा.
अगं पण किती वेळ? हा 8 दिवस नाही झाले की सांगायला ती मला, माझ्या नवऱ्याने हे घेऊन दिलं, कसं वाटतंय, कसं दिसतंय. तू घेतलं तर ठेव ना तुझ्याजवळ, मला सांगायची काय गरज आहे तुला?
डायरेक्ट सरळ सरळ सांग ना का माझ्याशी बोलू नको म्हणून. असं काय असं ना मला खरंच सांगून टाक, मी ना बोलतच नाही तुझ्याशी, नाही तर तुझा स्वभाव ना असाच आहे काय मग. मी एवढं चांगलं.
हे बघ, एवढं बोलू नको, तुझ्यापेक्षा मोठी आहे मी, कळलं ना?
पण चांगलं प्रेमाने येतंय माणूस, जरा दोन शब्द ऐकून घ्यावा, बघावा, बोलावा, ते दिलं सोडून नाही काय मी चिडत राहते.
दरवेळेस तुझं हेच ऐकून घ्यायचं का रडगाणं? माझ्या नवऱ्याने हे घेतलं आणि ते घेतलं.
अरे रडगा नाही का ते, मी चांगलं प्रेमाने सांगते तुला.
हे बाय, माझं डोकं नको दुखव. काय यायचं
आता बरोबर आहे, तुला लगेच डोकं दुखायला लागलं असं मी काय बोलले तर.
तू आहे ना दरवेळेस अशीच करते, माझा मूड खराब करून ठेवते. मी चांगली बसली होती, तुला काय गरज होती का इथे यायची?
जाऊ दे, इथून पुढे मी ना तुझ्याशी बोलतच नाही, बस ना.
नकोच बोलू तू ना इथं घर, याच घरातच नव्हती यायला पाहिजे.
हा
विनाकारण तुझ्याशी लग्न लावून दिलं ह्या लोकांनी, अजून वाढवून ठेवले माझे डोकेदुखी.
हा, मग तेव्हाच बोलायचं होतं ना, मग मी कशाला केलं असतं लग्न? तूच म्हणली चांगला मुलगा आहे आमच्या, आपल्याच घरातला आहे, द्या हिचं लग्न इथं लावून.
मला नव्हतं माहिती ना इथं येऊन असं कारभार करशील म्हणून.
हा म्हणजे तुला काय म्हणायचं, मी भांडणं करते का?
तू भांडणं करते माझ्यासोबत दरवेळेस, माहितीये का?
मी नाही करत, तूच भांडणं करते. आणि खरंय, मी एकटी नाही सांगते, सगळे सांगतात का तूच भांडणं करते.
हा म्हणून मी इथं बसली होती आणि तू आली त्याने मला सांगायला लागली.
पण आले आले मी काय लगेच भांडत होते का? मी प्रेमानेच बोलत होते ना तुझ्याशी.
अगं पण काय गरज आहे, तुझ्यामुळे ना आमच्यात भांडणं व्हायला लागली.
माझ्यामुळं नाही, तुझ्याचमुळं पहिले भांडणं सुरुवात होतात. आणि तूच ना सगळ्यांना, सगळ्या घरांमध्ये तूच भांडणं करते.
ए एवढं बोलायची गरज नाही, आम्ही ना चांगले सुखात राहत होतो. तू आली ना तेव्हापासून ह्यांच्यात आणि माझ्यात भांडणं व्हायला लागली.
नाही नाही, पहिल्यापासून ना तुलाच भांडायची सवय, आणि घरी होती ना तिकडं पण तेव्हा तू तेच करायची, लग्न आधी पण तू माझ्याशीच भांडायची.
नको सांगू एवढं, सगळ्यांनी बघितलंय कशी राहते आणि कशी वागते ते.
हा
नुसतं दुसऱ्यांना दाखवत फिरायचं आणि दुसऱ्यांना जळवायचं.
मी नीटच वागते, म्हणजे आहे ते सांगितलं नाही जळवायला.
मला माहित नाही का तुझा स्वभाव कसा आहे तो.
अगं तुझ्याकडे काही नाही त्याच्यामुळे तू जळती ते सांग ना.
एवढं बोलायची गरज नाही, सांगितलं ना. आणि जरा मोठी आहे मी, व्यवस्थित वाग.
हम्म,
कसं बोलायचं कळत नाही का तुला?
मग मी पण लहानी आहे, तू मोठी ना, मग मोठ्याने कसं वागायला पाहिजे ना ते पहिले शिकून घे. चली मला सांगायला म्हणे मोठी आणि लहानी.
तुझ्या तुझ्या तोंडाला लागणं म्हणजे ना. तू आली कशाला ग? तू जा बरं इथून.
मीच जाते, तेवढंच राहिलं ना मला घरातून काढून देत, येऊ दे माझ्या नवऱ्याला सांगते, आणि दाजींना पण सांगते मला घराबाहेर काढून देते म्हणून.
सांग, मी काय घाबरते का कुणाला? तुझ्या नवऱ्याला सांगितलं तरी काही हरकत नाही, त्यांना पण बोलवून गेली तर. मलाच लाज वाटती, तू माझी बहीण आहे म्हणून.
हा ना, बरं झालं आज सांगितलं तेवढं, पण मी चुकी केली इथं लग्न करून.
हम्म.
अगं काय झालं? हा
काय झालं म्हणजे? बघा ना आत्या, मी चांगली बसली होती, आली आणि आपलं लावलं माझ्याजवळ हे आहे ना ते. दरवेळीची एकच कहाणी यायची.
अगं पण तुम्ही दोघी सख्या बहिणी आहेत ना, पक्क्या वैरी असल्यागत कशा वागता तुम्ही?
अहो मग हिला कळत नाही का कसं वागायला पाहिजे? हा कोणत्या गोष्टी सांगितल्या पाहिजे आणि कोणत्या नाही हे ना कळलं पाहिजे तुला पहिले.
मी नीटच वागते, मी आता चांगलं आहे का आता? आता माझ्या नवऱ्याने चांगलं मंगळसूत्र केलं म्हणून मी म्हणलं लाड लाड बहिणीला जाऊन सांगावं.
पण काय गरज आहे का दाखवायची लगेच?
आता मला काय माहिती माझी स्वतःचीच बहीण एवढी सख्खी बहीण माझ्यावर जळण म्हणून, नाहीतर मी कशाला काय सांगते.
मी हे ना खटकून करते, मला माहितीये. दरवेळेस कोणी असं वागत नाही, एकदा सांगितलेलं कळत नाही का हिला?
चाल ना,
तुम्हाला दुसरे काम नाहीत का ग? रोज उठलं की सूट, उठलं की सकाळ बघत नाही, दुपार बघत नाही, संध्याकाळ बघत नाही, नुसत्या भांडत राहता तुम्ही.
अहो
हा अगं बहिणी आहेत का काय तशी नाही तुम्ही?
हिच्यामुळं होतंय आत्या.
अगं दुसऱ्याच्या जावा बघा की परक्या घरच्या असून कशा राहतात, आणि तुम्ही सख्या बहिणी असून पार एकमेकांच्या उरावर बसून मारायचंच राहतं तुमचं. मला तर ना लय वैताग आलाय बघा तुमचा. मी म्हणलं तर बहिणी बहिणी सुखाने राहतीन, गोन गोविंदाने नांदतीन, हा पण काहीच नाही त्या दोघींमधलं तर काहीच नाही बाई तुमच्यामध्ये दोघी तर काहीच म्हणजे काहीच नाही. माझं ना असं डोक्याचं ना पर असं लय डोकं दुखायला लागले माझं. जा बरं तुम्ही, जा तुम्ही तुमचे काम करा जा.
मी ना हिच्या तोंडीच लागत नाही, म्हणजे
जा, नको लागू,
नकोच लागू.
भांडणच होणार नाही, नाहीच लागणार.
जा तू तुझं काम कर. काय बाई, एका घरातल्या सोना करून आणल्या, मला काही कळत नाही.
राम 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 राम. लयच आरामशीर तुमचं वेन भाई, काम उरकले?
बरे झाले आले तुम्ही. दिव्या, काव्या
काय करतात पुरी?
हो.
आहेत, पाणी आणा, तुमचे वडील आलेत.
हा हा
हे धरा.
अरे बा, दोन दोन तांबे घ्या तुम्ही आता एक तांब्यान. काय बाकी काय मजेत?
हा, हो मजेत मजेत, घ्या ना.
तुझं कसं काय चाललंय?
मजेत आहे.
द्या पाणी.
मजेत आहे ना?
हो.
धर.
तुम्ही बरे आहे ना?
मग तर चाललो होतो, म्हणलं चला पुरीला भेटून जावं.
आणि अचानक कसे काय? बरं झालं.
बरंच झालं तुम्ही आले.
का बरं, काय झालं? जर तांबे ठेवू तिकडं बस.
हा.
ह्या घरी पण अशाच भांडत होते का हो?
म्हणजे काय म्हणायचं नेमकं तुम्हाला?
काय म्हणायचं अहो, इतक्या भांडत्या, सकाळ म्हणू नका, दुपार म्हणू नका, संध्याकाळ म्हणू नका, नुसती दोघींची किरकिर चालू आहे बघा घरात.
काय ऐकतोय मी?
अहो काय नाही,
काय पुरी काय?
आता तुम्हाला माहिती आहे ना दिव्याचा स्वभाव.
अरे मग तू समजून घ्यायचं, तू मोठी आहे ना.
अहो मी काय म्हणते, बहिणी बहिणी, हिची चूक झाली हिनी पदरात घ्यायची, हिची चूक झाली हिनी पदरात, अजिबात नाही. अहो दुसऱ्या घरातल्या जावा तरी चांगल्या राहतात, त्यांना बघून सुद्धा ह्या चांगल्या राहत नाही. आता मला काही हिला बोलता येत नाही, हिला बोलता येत नाही, दोघी सख्या बहिणी, दोघी मला सुना, मला एकीची बाजू घेता येते का?
नाही ना, नाही ना, बरोबर.
हा तुम्हीच सांगा आता समजून.
अहो पण
काय होतं रे?
अहो हिला कळत नाही, कुठल्याही गोष्टी घेतल्या की येते माझ्यासोबत आणि सांगत बसती.
काय हो? मग आता लहान आहे ना, तुला नाही सांगणार कुणाला सांगन?
अहो पण प्रत्येक वेळेस गरज आहे का?
अगं पण तू ऐक, तू मोठी आहेस, तिच्या आनंदात तुला आनंद होत नाही का?
पुढच्या
काही गोष्टी समजून घ्यायच्या असतात बाळा. हा अगं तू मोठी बहीण आहे, मोठी बहीण आईसारखी असती. हा तिच्या नवऱ्याने काय घेतलं ती आनंदाने तुला दाखवायला येते, मग याच्यामध्ये तू तिला काही बोलणार का? आणि तू ग, तिने थोडं काय बोललं तर तू पण समजून घ्यायचं ना. पण दोघीकडे पण समंजसपणा असा बिलकुल नाहीये बघा. मी तर ना असं माझं ना रोज रोज ऐकून डोकं दुखायला लागले.
आता तिचा लहानपणापासूनचा स्वभावच आहे ना, जराशी हट्टी आहे, खोडकर आहे. पण आता हे मोठी ना, मग तू समजून घेतलं नाही पाहिजे का? हं? तुझी लहान धाकटी बहीण, तुझ्या भरोशावर आणली नाही तर तुम्हीच भांडायचं कसं रे?
अहो काय काय समजून घ्यायचं मी? तुम्ही मलाच म्हणता मोठी आहे तू समजून घेत जा. अहो कामाच्या बाबतीत समजून घेती, हा घरची सगळी कामं पडली असतात, शेतातली कामं असतात, सगळ्या बाबतीत समजून घेती. ती काय बोलली तरी तेही समजून घ्यायचं. दरवेळेस तिचं ऐकायला मोकळी आहे का मी? मला नाही सहन होत.
काय करावं आता यांना?
बघितलं का, हे रोज असं असतं, रोज असं असतं.
अरे दोन घरच्या असल्यावर ठीक आहे, पण तुम्ही सख्या बहिणी मस्त राहायचं कसं नाही मी करायचं मग
अहो हाय ना सख्या, पण लहान आणि लहानासारखंच राहावं ना. प्रत्येक गोष्टीत खोड करायची काय गरज आहे?
लहान आणि लहान सारखं मी खोडच काढीत नाही पप्पा, मी चांगलं प्रेमाने जवळ जाते आणि प्रेमाने मी बोलत असते. मी आता माझ्या नवऱ्याने मंगळसूत्र घेतलं की म्हणून मी हिला सांगत होते
सांग ना अजून 10 वेळा तेच सांग मला आणि मला दाखव.
10 वेळा. म्हणजे आता पप्पा मला सांगा तुम्ही, मी हिला नाही दाखवतो म्हणजे शेजारच्या बाईला जाऊन दाखवू का मी?
आलं लेकरू सांगितलं तुला काय फरक पडतो?
आणि मी कोणतंही काम बिम काय करायला गेले ना मी करते, नाही म्हणत नाही मी कामाला. या कामच मला कामाला सांगता, तू हे काम कर, तू ते काम कर, लहान आहे म्हणून मला सगळं काम मलाच करायला लागती.
लहान आहे म्हणजे मला मदत नाही केली करशील तर काय करशील? घरात कोण आहे अजून दुसरं करायला? का आत्याला सांगू मी काम करायला?
हा मग स्वतःपासून राहते आणि मलाच काम सांगते करायला. हे बघा
हे बघितलं का? हे असं आहे, दुसऱ्यावर नाव टाकायचं. मी काय करत नाही का घरातले काम? हे करून मी शेतीतले काम पण करायला जाते. आता अजून काय करावं मी?
मग मी काय घरीच बसून राहते का? मी पण सगळे काम करते पप्पा, मग हिनं पण थोडं समजून घ्यायला नको का?
अहो मला वाटत होतं लहान आहे, मी हक्काने सांगायची, पण आता ही अशी बोलती मला कामं सांगते म्हणून. मग काय कोणाला बोलायचं मी? तुम्ही तरी सांगा.
पाहिलं
नाही जाऊ दे. हे बघा एवढं काम करून पण जर ही जर मला बोलतच असेल ना मग मी ना आजपासून तुझं काय ऐकणार नाही, तुझं काही काम करणार नाही. आणि तुला जर भांडायचं असेल ना मग मी मामा वेगळे राहीन.
बघा
बघितलं का, पाहिलं, हे
अरे हे काय चाललंय तुमचं?
काय चाललंय म्हणजे बोलत
अरे
रोज असं आहे, रोज.
आहे का तुम्ही?
एकत्र राहिलं तर काय कुटुंबाची प्रगती होईल, वाढेल तुमचा प्रपंच.
नाही नाही, ती म्हणते ना, अहो आत्या तिला वेगळं राहायचंय ना, मला बी वेगळंच राहायचंय, मला तुझ्यासोबत राहायचंच नाही.
आणि वेगळं राहायचं कशाला बोलतीस तू? अगं तू मोठी, तू पण अशीच बोलणार का आता?
अहो ती बोलली ना, आता माझ्या पण मनाला लागलं, मी नाही राहणार हिच्या सोबत.
मला यार कुठं काय हौस आली नाही बाई तुझ्यासोबत राहायची, राहूच पण नको. आणि मला पण काय,
बघितलं, आता आता पोटातलं बाहेर येतंय तिच्या.
आता काय तुमच्या पुढं आता काय डोकं फोडून घ्यावं का?
ना
मला ना पप्पांना राहायचंच नाही. ही जर राहत असेल ना मी इथं राहणार नाही.
अरे नाही राहायचं नाही राहायचं काय चाललंय काय तुमचं?
अहो रोज अशीच करते ना.
हे काय तर वैताग आला का ती?
तुझ्यामुळे आहे ना आज वेगळी राहायची वेळ आली.
माझ्यामुळे नाही, तुझ्याचमुळे, तुझ्या या तोंडामुळे भांडत ना सारखं सारखं.
अरे तुम्ही थांबतान का रे?
मी भांडते का? तुझ्यामुळे होतंय सगळं
नाही नाही मग मीच माझ्यामुळे नाही, तुझ्याचमुळे.
ए काय बंद
दरवेळेस.
थांबा तुम्ही, ते बघा.
करा तुमचा ते जावे पोले, चला बरं. काय चाललंय?
कधी आलं मामा?
आत्ताच आलोय बाबा, हे तुमच्या बायकाचं आता बसलोय मिटवत.
काय चाललंय यांचं?
अरे नुसते भांडत असतात, नुसते भांडत असतात.
काय अरे
ओ तुम्ही इकडे या.
बरं झालं बाबा तुम्ही दोघ जण आले.
हे बघा काय चाललंय हिचं. मी तुम्हाला सांगत होती ना, ह्या हिच्यामुळे आपल्यात भांडणं होतात आहे. दरवेळेस काय करती, येते ना मला रडगाणं सांगते आपलं मला.
रडगा नाही का ती?
रडगाणं नाही तर काय, दुसऱ्याला जळवायची कामं नुसती.
अरे
आता तू जळती त्याला मी काय करायचं?
अगं पण तुला सांगायची गरजच
काय
अरे समजून
नाही ना.
का
सांगा तुमच्या बायकांना जरा.
अरे तुम्हाला भेटायला आलोय मी, काय कालवा चाललाय? हा लहानपणी अरे तू तिच्याशिवाय राहत नव्हती, थोडस काय झालं तर रडत बसायची.
अहो बाबा
एवढा जीव एकमेकीवर आणि आता मारी एकमेकावर काय तुटून पडता तुम्ही?
ती बदलली, तिच्यामुळे होतंय सगळं.
मी नाही बदलली, तूच बदलली.
काय खरे अरे अहो, काय चाललंय नेमकं?
कशामुळे काय झालंय?
बरं बघितलं का तुम्ही असं? अहो ते बापाच ऐकत नाही तर आमचं काय ऐकणार ते?
अरे तुम्ही नवरे आहेत ना, तुमचं ऐकणार नाही तर कुणाचं ऐकतील त्या?
अहो आज बोलली, ओ ऐका ना, तुमचीच बायको बोलली वेगळं राहायचंय म्हणून, मग मला पण
तुमच्या समोर असं बोलतात त्या.
तुम्हाला वेगळं राहायचंय का?
वेगळं राहायचंय, मला काही गरज नाही.
तुम्हाला वेगळं राहायचंय?
आम्हाला नाही इकडे राहायचं, तुला राहायचं का रे?
नाही राहायचं, नाही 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 राहायचं.
आता रजाक दोघे वेगळे
तुमच्या दोघींना राहायचं असेल तुम्ही जा वेगळ्या राहा, माझे पोरं नाही कुठं जाणार.
काय चाललंय?
राहून दे त्यांना, वेगळं राहून दे, पण ह्यांना रोज कामाला लावा, मग लावायचं मग.
हा त्यांना दोघींना राहू द्या. नाही नाही, तुम्ही माझ्याजवळ राहा, त्यांना राहू द्यायचं जर असू दे वेगळं.
मी काय म्हणतो बारक्या, सगळ्यात सोपी आयडिया सांगू का तुला?
का?
सकाळ झाली का यांना आहे ना आपण चार चार म्हशी घेऊन देऊ आणि यांना रानातली बी कामं ठेवू. म्हणजे सकाळपासून म्हशीची कामं केली आणि रानातली कामं केली ना, गप संध्याकाळी येऊन पडते आणि भांडायच्या नाही.
भांडाय टाइमच राहणार नाही, कशा भांडत्यान मग?
बरोबर आहे तुमच्या दोघांचं. यांच्या अंगावर कामं पडली ना म्हणजे यांना भांडायला अजिबात वेळ मिळायचा नाही.
काय म्हणते पाहिलं ना, आता असंच करायचं का?
नाही, नको नको, राहू आम्ही.
मग त्याच्याशिवाय तुम्ही जागे व्हायचे नाही, का म्हणाय तुम्हाला?
अहो करतो ना आम्ही घरची कामं शेतातली, आता बस झाली.
अरे मग मस्त राहावं एकमेकीने. कसं आता सख्याच बहिणी, तुम्हाला सांगायचं दुसऱ्याला सांगावं लागतं बहिणीसारखं राहा. आता तुम्हाला काय सांगायचं?
आणि भांडणे तर कशावरनं, यांनी हे केलं आणि त्यांनी ते केलं. अहो त्यांनी किती प्रगती केली तरी माझा बारकाच भाऊ आहे ना, मला अभिमान आहे त्याचा.
मग
नाही भांडणार आता, पण असं करू नका.
आणता नाही ना, याला एक साडी आणलं तिला पण आणि जण एक.
बरं चालतंय, इथून पुढं तसंच करत जातो.
हे बघ, आज त्याला नोकरी नाही, उद्या त्याला नोकरी लागन, तुला पण दागदागिने करन, पण असं भांडत जाऊ नका ग.
हा.
हा.
परिस्थिती काय बसून राहते का?
नाही भांडणार आता.
काळजी घ्या, परत भांडायचं नाही.
चालतंय,
हम्म, चल ए
तिला सांगा.
हा
ए भांडणार नाही ना तू?
भांडायचं नाही काय?
नाही भांडणार.
भांडायचं नाही अजिबात. हा
चला येऊ का आता मी? ते साड्या आणल्या तुम्हाला.
नाही, थांबा, बसा. बसा, मी चहा करते.
कट.
हाय दूध आहे का?
हो आई, बसा.
बसा.
जा, मदत करू लागतील बी.
जा आता दोघी जणी एका मनाने आणि एका जीवाने काम करा आणि ना चांगले राहा.
हा जाते जाते. हम्म.
कुठे गेलते रानात?
आणतो.
बस.
करतो.